अमरावती जिल्ह्यातील खल्लार येथे माजी खासदार नवनीत राणा यांची प्रचारसभा संपल्यानंतर उपस्थित लोकांवर खुर्च्या फेकाफेकीची घटना घडली आहे. यात काही जण जखमी सुद्धा झालेत. दर्यापूर विधानसभा मतदारसंघात रवी राणा यांचे युवा स्वाभिमानी पक्षाच्या वतीनं रमेश बुंदिले हे निवडणूक लढत आहेत, तर याच मतदारसंघात महायुतीचे कॅप्टन अभिजित अडसूळ हे रिंगणात आहेत. नवनीत राणा यांची काल रात्री रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ सभा झाली. सभा संपल्यानंतर समाजकंटक लोकांनी या ठिकाणी पोहोचून नारेबाजी करत वाद निर्माण केला, खुर्च्या फेकल्या आणि गोंधळ घातलाय. नवनीत राणा यांच्या अंगावर खुर्च्या फेकण्याचा प्रयत्न केला, परंतु नवनीत राणा यांच्या अंगरक्षकांनी हाणून पाडला. यामध्ये काही जण जखमी झालेत. घटनेनंतर खल्लार पोलीस ठाण्यात नवनीत राणा यांनी रिपोर्ट दिला आणि आरोपींना अटक करण्यात यावी यासाठी ठिय्या आंदोलन केलं. यानंतर येथे तणाव निर्माण झाला. अद्यापपर्यंत कोणालाही अटक झाली नाही. पुढील तपास खल्लार पोलीस निरीक्षक करतायत.
संघामध्ये नवनीत राणांचे जे झंझावत दौरे चालू आहे, या दौऱ्यांमुळे काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे या काँग्रेसच्या लोकांनी, त्यांचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आज जे खल्लारमध्ये सभा चालू होती या सभेदरम्यान पाठवले आणि त्या लोकांनी ही सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. आमच्या नवनीत राणांवर सुद्धा त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, खुर्च्यांची तोडफोड केली. या काँग्रेसच्या लोकांना तातडीनं जर अटक झाली नाही तर आम्ही या पोलीस स्टेशन समोर आंदोलन करू आणि या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि यांना तातडीनं, या समाजकंटकांना तातडीनं अटक झाली पाहिजे.
पहिले पहिले साहेबांची भेट घेऊ 2 मिनिटं.
पहिले हॉस्पिटलमध्ये न्या, पहिले हॉस्पिटलमध्ये न्या त्यांना.
हा हात नाही उचलला.
हा हात नाही, हात उचलला नाही चालला त्यांचा. त्यांच्या हाताला खूप त्रास आहे.
त्याच्या हाताला मारा, हाती फ्रॅक्चर आहे.
हाताला.
हाती फ्रॅक्चर आहे.